दादानी खंत व्यक्त केली. मेक इन इंडिया म्हणत असताना गाव आणि शेतकरी केंद्रबिंदू मानायला पाहिजे आणि गाव आणि शेतकरी जोपर्यंत समृद्ध होत नाही तोपर्यंत मेक इन इंडियाचं स्वप्न साकार होणार नाही. ज्यावेळेस माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सहकाराचा पदभार ज्यावेळेस दिला त्यावेळेस कानमंत्र दिलेला आहे की सहकार समृद्ध करायचा आहे आणि सहकाराच्या माध्यमातून महाराष्ट्र समृद्ध करायचा आहे, ही भूमिका घेऊन मला जबाबदारी दिलेली आहे. आणि मदनदादा, आपल्याला पूर्ण माहिती आहे, राज्यात जवळपास बावीस हजार विविध कार्यकारी संस्थांचं जाळं होतं. ही शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थानं कणा होता, पण त्यामधल्या जवळपास पन्नास पंचावन्न टक्के विविध कार्यकारी संस्था बंद आहेत आणि केवळ दहा एक हजार विविध कार्यकारी संस्था सुरू आहेत. राज्यातले खरेदी विक्री संघ जवळपास पन्नास टक्के साठ टक्के बंद आहेत, जे की शेतकऱ्यांच्या केंद्रबिंदू असलेले खरेदी. आम्ही ज्यावेळेस पदभार घेतला त्यावेळेस ठरवलं की गाव समृद्ध करायचं, शेतकरी समृद्ध करायचं आहे, शेतकऱ्याच्या अडचणी काय आहेत. आणि मग लक्षात आलं, ज्या विविध कार्यकारी संस्था आहेत त्या पन्नास पंचावन्न टक्के अकरा बारा हजार विविध कार्यकारी संस्था बंद आहेत आणि बोटावर मोजण्या इतक्या संस्था ह्या नफ्यात चालतात, बोटावर मोजण्या इतक्या राज्यातल्या. आणि म्हणून या सहकारमधल्या विविध कार्यकारी संस्थांना, या पदाधिकाऱ्यांना, अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करावं म्हणून श्रद्धेय अटलजी वाजपेयी यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून पंचवीस डिसेंबर दोन हजार सोळापासून अटल महापणन विकास अभियान, सहकारी संस्थांचं बळकटीकरण हा उद्देश ठेवून राज्यभर अनेक कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला. सर्व संस्थांना ज्या उद्देशानं संस्था विविध कार्यकारी संस्था होत्या त्या सर्व विविध कार्यकारी संस्थांना त्यांची ताकद, त्यांची क्षमता, त्यांना घटनेनं दिलेला अधिकार, हा सर्व या गोष्टीची जाणीव करून दिली. आणि मला सांगायला सार्थ अभिमान वाटतोय, पहिल्याच वर्षी या संस्थेने ग्रामीण भागामध्ये जवळपास आठशे ते साडेआठशे विविध कार्यकारी संस्थांनी स्वतःचे उ-, व्यवसाय उभा केले, ग्रामीण भागामध्ये व्यवसाय उभा केला. दुसऱ्या वर्षी परत सुरू केलं, जवळपास दोन हजार या विविध कार्यकारी संस्थांनी स्वतःचे व्यवसाय सुरू केले. आणि मला खात्री आहे पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस मी ह्या दोन हजार संस्था माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर सादरीकरण केलं की या विविध कार्यकारी संस्थेला कोणत्याही प्रकारचं अनुदान दिलेलं नव्हतं. आम्ही आमचा ब्रीदवाक्यच होतं, अनुदानातून नाही योगदानातून ह्या संस्था मोठ्या करायच्या. प्रत्येक ग्रामीण भागातला शेतकऱ्यांना सभासद करून घ्यायचं. दुर्भाग्यानं आपण येथे साक्षीदार आहात. ह्या विविध कार्यकारी संस्था या शेतकऱ्यांच्यासाठी आहेत, परंतु जे चेअरमन आहेत, अनेक ठिकाणचे चेअरमन या ठिकाणचे नसतील, पण अनेक ठिकाणचे चेअरमन फक्त कुणाला सभासद करतायत? दहा गुंठ्याच्या पुढच्या सर्व खातेदारांना सभासद करत नाहीत, करतात ते फक्त आपल्या पक्षाला, आपल्या गटाला सभासद. बरोबर? खरं आहे खोटं आहे का? मोठ्या आवाजात बोलायचं नाही. नाही, आज सुद्धा नाही. मी आज दाव्यानं सांगतो. पावसकर साहेब, खरं आहे का? मला असं वाटतं की ह्याचा जरा चिंतन केलं पाहिजे. माझ्या सर्व विविध कार्यकारी संस्थेच्या चेअरमनला विनंती आहे, प्रत्येक खातेदाराला दहा गुंठ्यापेक्षा जास्त जमीन आहे त्याला खातेदार करून घ्या. प्रत्येक खातेदाराला कर्ज देण्याची सुविधा करा. आज या विविध कार्यकारी संस्थेला, या शेतकऱ्यांना ह्या संस्था ह्या आपल्या वाटत असतात, त्यांना राष्ट्रीयकृत बँक आपली वाटत नाही. आणि म्हणून ह्या संस्था जर सक्षम झाल्या तर मला असं वाटतंय की हे गाव समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. मी मग सांगत होतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांना दोन हजार संस्था या विना अनुदानातून नाही, स्वतःच्या पायावर उभा केल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढच्या काळामध्ये पाच हजार संस्थांचं उद्दिष्ट दिले. याच्यात कुठलाही पक्ष वगैरे ठेवलेला नाही. खरं म्हणजे एखादे मुख्यमंत्री राजकीय जर विचार करत असते तर त्यांनी म्हणले असते ह्या संस्था बंद पडायला लागल्या, चांगलं झालं, ह्या आपल्या विचाराच्या नाहीत. पण दिलदार मुख्यमंत्री केवळ केंद्रबिंदू शेतकरी आहे, केवळ सहकारी संस्था केंद्रबिंदू आहे, ह्या मांडल्यामुळे त्या सर्व संस्थाचं बळकटीकरण करावं हा हेतून माझ्यावर पाच हजार संस्थाची जबाबदारी दिलेली आहे. आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांना सुद्धा आग्रह करतोय, आपण या विविध कार्यकारी संस्थेचे सभासद व्हा. तुम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँकाही पैसे देतात, राज्य सहकारी बँक सुद्धा आता आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेली आहे. राज्य सहकारी बँक सुद्धा या विविध कार्यकारी संस्थेला बिझनेस करस्पॉन्डंट म्हणून आपल्याला मदत करायला तयार आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना, ज्या ज्या विविध कार्यकारी संस्थेना आपल्याला कर्ज मिळत नाही, राजकीय द्वेषापोटी जर मिळत नसेल, त्याला राज्य सहकारी बँक नक्कीच सहकार्य करायला एक पाऊल पुढं येईल अशी अपेक्षा करतो. पण आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. मी आपल्या मदन भाऊंना, मदनदादांना विनंती करतो या निमित्तानं. खरं म्हणजे काल त्यांनी सांगितलं मला परवाच्या दिवशी एफ आर पी दिलेले, मलाही जाणीव आहे की कारखान्याची एफ आर पी देत असताना अडचण आहे, पण दादा मुख्यमंत्री महोदयांनी आपल्यासहित पाच मंत्री आपल्याकडे आणलेले आहेत. आपणही त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुढच्या शुभेच्छा देत असताना आपल्याला मी विचारतो, बाहेरून शुभेच्छा दिलेल्या बरं का आत राहून शुभेच्छा दिलेल्या बरं? आणि ज्यावेळेस आम्हाला पुढचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीस पाहिजे त्यावेळेस इथला लोकप्रतिनिधी पाहिजे का नाही? बरोबर आहे का? दादा दादा लोकप्रतिनिधी इथले होऊ शकतात का आत्ता प्राप्त परिस्थितीत? आत्ताच्या प्राप्त परिस्थितीमध्ये मदन दादा इथले लोकप्रतिनिधी होऊ शकतात का? अरे बाबा, जागा कशा आहेत आघाडीचं? आता जागा कुणाला आहे? जर देवेंद्र फडणवीस आपल्याला परत मुख्यमंत्री पाहिजे असेल तर इथला लोकप्रतिनिधी कुठल्या पक्षाचा पाहिजे? मग तुम्हाला कोणता माणूस पाहिजे तुम्हाला निवडून यायला? मग दादाला जरा आग्रह करा की जरा, मग आता जरा दादा भाजपमध्ये जाऊ द्या का नको? नक्की दादा आता तर बघा, ज्याला ज्याला वाटतंय दादा आमदार व्हावेत भाजपमधून त्याने त्याने हात वर करा बर. मी आज प्रवेश मागत नाही, फक्त मी लोकांच्या भावना मागायला लागलोय. लोकांची इच्छा आहे की मदन दादांनी या विधानसभेचं प्रतिनिधित्व करावं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परत एकदा मुख्यमंत्री व्हावेत, त्यांच्या बरोबर काम करण्यासाठी संधी मदनदादांना घ्यायची असेल तर भाजपमध्ये यावंच लागेल. आणि दादा सर्व आता फेरे संपलेत माझे, तीन चार फेरे झालेत माझे आता सगळे, म्हणजे सर्व कार्यकर्त्याला विचारून झालंय, आपल्या कुटुंब परिवारात सगळ्याला विचारून झालंय, आता जे खरे तुमचे समर्थक होते त्यांनाही विचारून झालंय, आता सर्व झालेलं आहे. आता लवकर निर्णय घ्यावा, बरोबर ना? तर सर्वांनी निर्णय घ्यायचं ठरवलेलं आहे. मला खात्री आहे आपण या जनतेच्या भावनेचा आदर कराल आणि लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदयाला बोलवून आपण प्रवेश कराल, बरोबर ना? नक्की. खूप खूप धन्यवाद, शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृतज्ञता सहकार सामर्थ्याच्या मनोगतानंतर उपांत्य अनुक्रमात आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, मंत्री महसूल मदत.
किसनवीर कारखान्याच्या कोजन प्रकल्पाच्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला.